भारतीय जनता पक्षाची ही पक्षा, कुठनीती आहे याला संपव त्याला संपव हा पक्ष पुढा याला विकत घ्या एकनाथ शिंदेच्या भविष्यात सुद्धा तेच आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं आमच्या भाजपा मोदी शहा कोणालाही सोडत नाहीत आणि विशेषतः जे त्यांचे सख्खे आहेत जे त्यांच्या बरोबरच त्यांना सोडत नाही सगळ्यांशी त्यांची ठगगिरी सुरू असते त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेना बाजूला उदय सामंत यांचं नाव घ्या ना उदय सामंत यांचं नाव घ्या डावसला घेऊन गेले आहेत त्यांना उदय सामंत यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत वीस ती माझी माहिती आहे वीस आमदार आहेत जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी तेव्हाच हा उदय होणार होता तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मग सवा लाखाची ठेवली हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रात शिंदे गटे फोडतील अजित पवार गटे फोडतील फोडाफोडी हेच त्यांचं